हो, चालेल.
ओके.
हो.
टी सी आर ग्रुपवर पण टाका.
येस सर, आज पोलीस आयुक्त आपल्या दारी हा उपक्रम भगूर येथे संपन्न झालेला आहे. काय तुमचा अनुभव आलेला आहे?
नाशिक शहर पोलीसतर्फे पोलीस आयुक्त आपल्या दारी हा उपक्रम आम्ही आज भगूर या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जन्मठिकाणी त्यांच्या वाड्यामध्ये घेतलेला आहे. आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांची ज- जयंती आहे. त्यानिमित्ताने सर्व भगूरच्या नागरिकांची या ठिकाणी भेट झाली. त्याचबरोबर अ, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेला पुष्प वाहिले आणि त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत.
नागरिकांच्या काय समस्या जाणून घेतल्या सर?
नागरिकांनी अ, काही काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या होत्या. बाहेरून आलेल्या भाडेकरूंचे व्हेरिफिकेशन असेल किंवा या ठिकाणी मॅनपॉवर देण्यासंदर्भातील सूचना असतील, तर ह्या सर्व सूचना ज्या आहेत त्या आम्ही इंटरनली डिस्कस करून त्याची पूर्तता करून घेऊ.
अ, भगूरच्या आणि देवळाली ना परिसराच्या नागरिकांना काय आवाहन करा?
भगूर आणि देवळाली पोलीस स्टेशन या सर्व नागरिकांना आव्हान आहे की हा अतिशय आमच्यासाठी महत्त्वाचा परिसर आहे आणि आपण सर्व आमच्यासाठी सर्व नागरिक महत्त्वाचे आहात. आपल्याला कुठल्याही अ, काही आम्हाला सांगायचं असल्यास आपण सी पी ऑफिसमध्ये मला भेटू शकता किंवा एकशे बारा किंवा सी पी व्हॉट्सॲपवर आपले अभिप्राय नोंदवले तर आपण आम्ही त्याप्रमाणे अ, सूचना देऊन कारवाई करू.